RASHTRAY SWAHA.
कधी हा विचार आपल्या मनामध्ये येत नाही की गुन्हा इंग्लंडमध्ये घडला आहे, सत्ता इंग्लंडचीच आहे, भारतातसुद्धा इंग्लंडमध्ये सुद्धा ब्रिटिशांचीच सत्ता आहे. गुन्हेगार पकडला पण गेला आहे ब्रिटन म्हणजे इंग्लंडच्याच धर्तीवरती. मग भारतात आणून खटला चालवायची काय गरज आहे? इंग्लंडमध्ये का नाही खटला चालवला? बरं, ब्रिटिश तर सभ्यतेमध्ये प्रसिद्ध आहेत नाही का? आजही आम्ही म्हणतो, 76 वर्ष देश स्वतंत्र होऊनही आजही आम्ही म्हणतो की ब्रिटिश किती सभ्य आहेत. माझं तर मत आहे त्यांच्या डिक्शनरीत सभ्य हा शब्दच नाही हो. इतके असभ्य माणसं जगात कोणी नसतील. त्यामुळे ब्रिटिशांनी जर इंग्लंडमध्ये हा खटला चालवला असता, स्वाभाविकपणे तो चालवायला हवा होता, पण तो न चालवता त्यांना भारतात आणायची काय गरज होती? काय झालं असतं इंग्लंडमध्ये चालवलं असतं तर? मगाशी पार्थ म्हणाला की मदनलाल धिंगराचं जे निवेदन होतं ते त्याच्या कोटाच्या आतल्या कोपऱ्यात ठेवलेलं होतं तात्यारावांनी, ते ब्रिटिशांनी दाबून टाकलं, ते शेवटपर्यंत बाहेर येऊ दिलं नाही. आणि फाशी जाण्याच्या आदल्या दिवशी सगळ्या ब्रिटिश वर्तमानपत्रामध्ये ते अचानक छापून आलं, कारण ते मुळातच निवेदन लिहून ठेवलेलं होतं. तो लेखक होता विनायक दामोदर सावरकर, आणि एवढे मूर्ख नव्हते ते, त्यांना माहीत होतं हे पकडले जाणार, हे आतल्या कोटातल्या खिशातलं तेही पकडलं जाणार, तेही वाचणार, ते कधीच बाहेर येणार नाही. त्याची झेरॉक्स कॉपी रेडी होती. हे जर यांनी बाहेरच काढलं नाही तर बरोबर अशा वेळेला मी ते टायमिंग साधून बाहेर काढीन. आणि हा जो ब्रिटिशांनी संपूर्ण युरोप खंडामध्ये एक जो मुखवटा परिधान केलेला आहे की आम्ही भारतासारख्या अत्यंत मागासलेल्या देशावरती परोपकार करण्यासाठी राज्य करते आहोत, आम्ही त्यांना गुलामीत नाही ठेवलं आहे, आम्ही त्यांच्यावर परोपकार करतोय. तळागाळातली अशी एक बुरसटलेली जमात हिंदूची, त्यांना हात देतोय, त्यांना वर खेचायचा प्रयत्न करतोय, त्यांचा उद्धार करण्यासाठी आम्ही तिथे राज्य करतोय. म्हणून आम्ही तिथे रेल्वे सेवा सुरू केली, आम्ही तारायंत्र बसवली, टेलिफोन सेवा सुरू केली. आणि हे जे काही चित्र उभं केलेलं आहे, हे चित्र, हा जो मुखवटा हा टराटरा पाडला पाहिजे.
म्हणून हा सगळा लंडन पर्वाचा उद्योग आहे. जर खरंच बॅरिस्टरच व्हायचं होतं तर बॅरिस्टर होऊन जर पैसेच कमवायचे होते तर मग काय हो, किती पैसे कमवता आले असते माणसाला. 1910 साली इंग्लंडमध्ये जाऊन बॅरिस्टर झालेला माणूस, बॅरिस्टरची परीक्षा पास झाल्यानंतर लंडनच्या त्या युनिव्हर्सिटीमध्ये समोर ठेवली त्यांच्या, ही तुमची पदवी, ही पदवी हवी असेल तर तुम्हाला या कागदावर सही करावी लागेल. या कागदावर असं लिहिलेलं आहे की ब्रिटिशांची बॅरिस्टरची पदवी घेतल्यानंतर तुम्हाला ब्रिटिशांच्या विरोधामध्ये ब्र पण काढता येणार नाही, भारतीय स्वातंत्र्य चळवळीत तुम्हाला कधीही भाग घेता येणार नाही. पण लक्षात ठेवा विनायक दामोदर सावरकर, ह्या पदवीमुळे युरोप खंडातले सगळे दरवाजे तुमच्यासाठी उघडे होतील, लाखो रुपयांच्या नोकऱ्या मिळतील तुम्हाला. हे सभागृह बांधले ना, एवढं मोठी एखादी हवेली तुमच्या वाट्याला येईल, 100 नोकर असतील घरादारामध्ये, 4-5 गाड्या बाहेर उभ्या असतील, आयुष्य आरामात जगाल. एखाद्या देशाचा व्हॉइस रॉय पदापर्यंत जाऊन पोचू शकता, इतके बुद्धिवान आहात तुम्ही. एका बाजूला 27 वर्षाच्या तरुणासमोर एवढं प्रलोभन आहे. काय प्रलोभन आहे? श्रीमंत होण्याचं प्रलोभन. आणि एका बाजूला ह्याच्यावर जर लाथ मारली तर काय घडणार आहे? जेल, ब्रिटिशांची काळं कोठडी. 27 वर्षाच्या पोराने काय उत्तर दिलं असेल त्यांच्याच देशात, त्यांच्याच शहरात उभं राहून, त्यांच्याच युनिव्हर्सिटीमध्ये त्यांच्याच मुख्याध्यापकाला उत्तर दिलं आहे. तुम्हाला काय वाटलं, हे डिग्रीचा कागद, हे सर्टिफिकेटचा कागद हातात आल्यानंतर मी बॅरिस्टर होणार आहे? हा तुमचा गैरसमज आहे. 1906 ते 1910 5 वर्ष मी ज्ञान संपादन करत होतो ना, तेव्हाच मी बॅरिस्टर झालेला होतो. एका सर्टिफिकेटच्या फालतू कागदासाठी माझ्या भारत मातेशी मी कधीही बेईमानी करणार नाही. आणि ते सर्टिफिकेटचा कागद तोंडावर फेकून पोरगं निघून आलाय. रशियन क्रांतिकारकांनी सावरकरांना अटक झाल्यानंतर त्यांच्या विरोधातले फलकं लावलेली होती भिंती भिंतींवरती. आयरिश क्रांतिकारकांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये फलकं लावली होती. सावरकर आणि भारतीय क्रांतिकारकांच्या बाजूनी पाठिंबा देणारी हीही घटना आयुष्यात पहिल्यांदा घडली इंग्लंडच्या.
आता खटला जर इथे चालवला तर जगाचे जे कायदे आहेत त्या कायद्याप्रमाणे शिक्षा द्यावी लागेल. कायद्याच्या विरोधात जाऊन आपल्याला या माणसाला शिक्षा देता येणार नाही. 5 वर्षात जर हा अख्खा देश हलवून टाकू शकतो तर हा मुलगा, हा तरुण जर का फ्री राहिला किंवा जास्तीत जास्त याला जर आपण फाशी तर देऊच शकत नाही, कारण फासावर लटकवला तर ब्रिटिश तोंडघशी पडतील युरोप खंडामध्ये, कारण ह्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नाही, डायरेक्ट ह्याचा कुठल्याही गुन्ह्यामध्ये हात नाही, प्रत्येक गुन्ह्याच्या ब्रेन बिहाइंड हिम सावरकर आहे, त्यामुळे फाशी देऊ शकत नाही. जन्मठेप द्यायची झाली तर त्या काळामधली जन्मठेप ही फक्त 15 वर्षांची होती. 27, 5, 32, अजून 10, 42. 42ला सुटते पोरगं. 42ला सुटला की पुन्हा हैदोस घालणारा. पर एक असा माणूस आहे की हा जिवंत राहिला की हा एकटा काम नाही करत, हा प्रत्येक भेटीतून एक ज्याला ज्याला भेटतो त्याला तो स्पर्श केल्यावर कसं लोखंडाचं सोनं होतं की नाही, परिस स्पर्श झाल्यावर, तसं सावरकर नावाच्या परिसाचा स्पर्श झाला की अजून अजून एक एक सावरकर निर्माण व्हायला लागतात. आणि हे सगळं भयंकर आहे. ह्याला अशी शिक्षा द्यायला पाहिजे की अख्खं आयुष्य हा जेलमध्ये सडला पाहिजे. आणि ही शिक्षा इंग्लंडच्या न्यायालयामध्ये आपण देऊच शकत नाही. मग इंग्लंड सत्ताधीश, इंग्लंडच्या देशात गुन्हा घडलाय, गुन्हेगार इंग्लंडच्या भूमीवर पकडला गेलाय, असं कधी असतं का हो? भारतात पकडलेला गुन्हेगाराला घेऊन गेलं भारत सरकार कुठेतरी आणि तिकडे जाऊन तो खटला चालवला, असं कधीच होत नाही. बरं, इथे येऊन सुद्धा ब्रिटिशांचंच गव्हर्नमेंट आहे, ब्रिटिशांच्या कायद्यानुसारच खटला चालवला जाणार आहे. पण आत्तासारखी ब्रेकिंग न्यूज, मिनिट मिनिटचं सगळं एकमेकांना सांगणारे न्यूज चॅनल्स नव्हते, रेडिओ नव्हता, वर्तमानपत्र नव्हती. साता समुद्रापलीकडच्या हिंदुस्थानमध्ये काय घडतंय हे युरोपात कळायला कित्येक महिने लागायचे. बरं, ते किती कळवायचं, किती पोचू द्यायचं हेही ब्रिटिशांच्याच हातात. पण अत्यंत हुशारीने या कैद्याची संपूर्ण कोर्ट कचेरी, हा न्यायालयीन खटला इंग्लंडमध्ये न चालवता तो भारतात चालवण्यासाठी आणला. आता इथे रान मोकळं आहे, आम्ही आमच्याच कायद्याला फाट्यावर मारून वाटेल त्या शिक्षा देऊ शकतो.
ब्रिटिशांच्या विरुद्ध शस्त्रसाठा निर्माण करणं, इंग्लंडमधनं बंदुका पोचवणं, बॉम्ब ब्लास्ट करून आणणं, या सगळ्यांचा खटला चालवला गेला आणि सावरकरांना 25 वर्षांची जन्मठेप देण्यात आली. परत 8 दिवसांनी दुसरा खटला चालवला गेला, त्याच्यात पुन्हा एक जन्मठेप देण्यात आली. आता जगाचा कायदा असा सांगतो की एखाद्या गुन्हेगारावर जर 4 गुन्हे सिद्ध झाले, एका गुन्ह्यामध्ये 20 वर्षाची शिक्षा, एका गुन्ह्यामध्ये 15 वर्षाची शिक्षा, एका गुन्ह्यामध्ये 3 वर्षांची शिक्षा, तर सगळ्यात मोठी जी शिक्षा असते ती एक शिक्षा भोगली की त्या सगळ्या एकमेकांमध्ये मिसळून जातात आणि एकच सर्वात मोठी 20 वर्षांची शिक्षा भोगली की सगळ्या शिक्षा भोगल्यासारख्याच होतात. त्यामुळं 15 वर्षांची एक जन्मठेप. आता खरं तर 15 वर्षांची जन्मठेप आहे, पण सावरकरांच्या बाबतीमध्ये ब्रिटिशांनी कायद्याला तिलांजली दिली आणि एक जन्मठेप केली 25 वर्षांची. जेव्हा त्यांना दुसरी जन्मठेप देण्यात आली, हे जे माफीनामे दयेचे अर्ज आहेत ना, ह्याचा पहिला अर्ज सावरकरांनी मुंबईच्या डोंगरी या कारागृहातून केलेला आहे. पहिला दुसरी जन्मठेप शिक्षा सुनावण्यात आल्या क्षणी पहिला अर्ज केला होता त्यांनी की ह्या 2 जन्मठेपा तुमच्या कायद्या, बरं त्यांच्या कायद्याचा पुरेपूर अभ्यास करून बॅरिस्टर होऊन आलेला मुलगा आहे हा. बरं तो काय आमच्यासारखा विद्यार्थी नव्हे की अभ्यास केलेलं काहीच लक्षात राहत नाही आमच्या. एक एक ओळ आणि ओळ, एक एक कलम आणि कलम तोंडपाठ मुखोद्गत असलेला हा विद्यार्थी, अफाट बुद्धिमत्ता असलेला विद्यार्थी आहे हा. त्यामुळे त्यांनी पहिला अर्ज केला की हे 2 जन्मठेपा तुमच्या नियमानुसार एकत्रच भोगायच्या ना. त्या जजांनी कुत्सितपणे हसले. म्हणजे पहिला ब्रिटिशांनी स्वतःचा कायदा मोडला, 15 वर्षाची जन्मठेप 25ची केली. दुसरा कायदा मोडला, 2 जन्मठेपा एकत्रच भोगल्या पाहिजेत. तर ब्रिटिशांनी सांगितलं सॉरी, एक जन्मठेप संपली की मग दुसरी जन्मठेप सुरू होईल. प्लॅनिंग काय आहे, 27 वर्षाच्या मुलाला 50 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा द्यायची की तो 77व्या वर्षी बाहेर येईल, तोपर्यंत तो संपलेला असेल.
RASHTRAY SWAHA.